लग्नाचे आमिष दाखवून एका अल्पवयीन मुलीला तरुणाने पळवून नेले होते, पण तिच्या कुटुंबियांनी पोलिसात धाव घेत परिस्थितीची माहिती दिली आणि फुरसुंगी पोलिसांनी तब्बल एक महिना विशेष मोहीम राबवून तिचा शोध घेतला. तसेच तिला पळवून नेणाऱ्या तरुणाला बेड्या ठोकल्या आहेत. पुणे ते हैदराबाद आणि हैदराबाद ते उत्तर प्रदेश पर्यंत शोध मोहीम राबवून या मुलीचा शोध लावला आहे. रमेश मसनाजी पिट्टलवाड, वय वर्ष 25, राहणार धनगर वस्ती उरळी देवाजी, मूळ नांदेड, तसेच त्याची सावत्र आई मुक्ताबाई मसनाजी पिट्टलवाड, वय वर्ष 35, साखरे वस्ती हिंजवडी या दोघांना अटक केली आहे. या प्रकरणी त्यांच्याविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. वरिष्ठ निरीक्षक अमोल मोरे, गुन्हे निरीक्षक राजेश खांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक नानासाहेब जाधव आणि त्यांच्या पथकाने कारवाई केली आहे. रमेश मूळचा नांदेड जिल्ह्यातील असून तो कामानिमित्त पुण्यात आलेला आहे. तो फुरसुंगी भागात राहत होता. त्याची एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत ओळख झाली होती. त्याने मुलीला लग्नाचे आमिष दाखवले. तिच्या वयाचा फायदा घेत तिच्या मनात विश्वास निर्माण केला. नंतर मात्र तिला पळवून नेले. त्यामध्ये त्याची सावत्र आई मुक्ताबाई हिने मदत केली. तिने रमेशला मुलीला घेऊन जाताना माझे नातेवाईक हैदराबादला आहे, तू तिकडे जा असे सांगून खर्चासाठी पैसे दिले होते. रेल्वेने दोघे हैदराबादला गेले होते. दरम्यान मुलगी घरातून बेपत्ता झाल्यानंतर तिच्या कुटुंबियांनी फुरसुंगी पोलिसात तक्रार दिली. वरिष्ठ निरीक्षक अमोल मोरे यांनी घटनेचे गांभीर्य ओळखत तात्काळ गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. त्यावेळी रमेश हा हैदराबादला असल्याचे समजले. पोलिसांनी त्याच्या सावत्र आईला ताब्यात घेऊन चौकशी केली असता तिने दोघे हैदराबादला गेल्याचे सांगितले, परंतु पोलीस पोहोचण्यापूर्वीच तो मुलीला घेऊन तेथून पसार झाला होता. तांत्रिक विश्लेषण आणि बातमीदारांच्या माहितीनुसार रमेश आणि मुलगी उत्तर प्रदेशातील बागपत जिल्ह्यातील बामनोली गावात राहत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पथक उत्तर प्रदेशात दाखल झाले. 4 दिवस स्थानिक पोलिसांच्या मदतीने शोध मोहीम राबवत रमेशचा शोध घेत त्याला ताब्यात घेतले. तो उत्तर प्रदेशात राहणाऱ्या त्याच्या मावशी काकाकडे थांबला होता. पोलिसांनी रमेशला पकडून पुण्यात आणले. 18 ऑक्टोबर रोजी रमेश मुलीला घेऊन पळाला होता. तब्बल एक महिना तपास करून फुरसुंगी पोलिसांनी अखेर त्याला पकडून मुलीची सुटका केली आहे.